नमस्कार मित्रांनो, Filmy Trend Marathi चॅनलवर आपलं स्वागत आहे.
मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या आधीच्या सीझनमधील विविध स्पर्धक सध्याच्या सीझनमधील स्पर्धकांवर विविध प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. आता अभिनेत्री अपूर्वा नेमळेकरचीही प्रतिक्रिया समोर आली आहे. प्रेमाची गोष्ट मालिकेद्वारे सावनी या पात्राच्या माध्यमातून अभिनेत्री अपूर्वा प्रेक्षकांच्या भेटीला येते. याआधी अभिनेत्रीने रात्रीस खेळ चाले मालिकेतील शेवंता गाजविली होती आणि त्यानंतर तिने bigg boss marathi 4 हे पर्वही गाजवले. अभिनेत्री या पर्वात विजेती ठरली नसली तरीही सीझनमध्ये लक्षात राहणाऱ्या स्पर्धकांच्या यादीत अपूर्वाचे नाव अग्रक्रमाने घ्यावे लागेल. दरम्यान अपूर्वा आता पुन्हा बिग बॉस मराठीमुळे चर्चेत आली आहे. सध्याच्या सीझन bigg boss marathi 5 मधील निक्की तांबोली, वर्षा उसगावकर, जान्हवी किल्लेकर, अंकिता वालावलकर, सूरज चव्हाण, अभिजित सावंत या स्पर्धकांची सर्वाधिक चर्चा होती आहे. काहींवर सकारात्मक बोलले जात आहे तर काहींवर तिखट शब्दात टीका होते. या स्पर्धकांविषयी या शोचे माजी स्पर्धकही भाष्य करत आहेत. आधीच्या सीझनमधील स्पर्धकांनी नव्या सीझनमधील स्पर्धकांवर टीका करणारे video, social media post, Instagram story share केले आहेत. आता त्यावर भाष्य करणारी एक इंस्टाग्राम स्टोरी अपूर्वा नेमळेकरने शेअर केली. अपूर्वा म्हणाले की स्वतःच्या सीझनमध्ये बगे असलेले काही स्पर्धक आता सोशल मीडियावर खेळायला उतरलेत. तिकडे चावडीच्या भीतीने बोबडी वळलेली असायची आणि आता स्टोरीवर स्टोरी टाकत आहेत. बिग बॉसमध्ये असताना जे फेम मिळवता आले नाही ते आता मिळवण्याचा फालतू प्रयत्न. अभिनेत्रीने पुढे लिहिले की नापास झालेल्या लोकांनी UPSC वाल्यांना टिप्स देण्यासारखं आहे, परंतु तो बिग बॉस आहे, त्याला कितीही नावे ठेवा तरीही तो तुम्हाला नुसतं फेमस नव्हे तर मोठं करतोच. अभिनेत्रीने हार्ट इमोजी वापरत या पोस्टचा शेवट केला आहे. अपूर्वाने ही पोस्ट नेमकी तिच्या सीझनमधील स्पर्धकांविषयी केली की इतर पर्वाच्या स्पर्धकांबद्दल ती बोलली हे तिने मात्र स्पष्ट केले नाही. अपूर्वा स्पर्धक म्हणून सहभागी झालेला bigg boss marathi 4 या पर्वाचे विजेतेपद अभिनेता अक्षय केळकरने पटकावले होते.
मित्रांनो, मनोरंजन विश्वातील ताज्या बातम्या आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया आपल्या पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.